तुम्हाला माहीत आहे का, भारतातील 60%हून अधिक प्रोफेशनल्सना असं वाटतंय की मी एका चुकीच्या करिअरमध्ये अडकलोय. तुम्हाला माहीत आहे का, आपण आपल्या आयुष्याची तब्बल 40 वर्ष म्हणजे जवळजवळ अर्ध्याहून अधिक आयुष्य एखाद्या करिअरसाठी देतो. तुम्हाला माहीत आहे का, WHO, world health ऑर्गनायझेशनने असं जाहीर केलं आहे की जॉबमधील असंतोष, नोकरी धंद्यामधील ताणतणाव हे कारणीभूत ठरतायत एन्झायटी आणि डिप्रेशन सारख्या भयानक मानसिक आजारांसाठी. आपण असे विद्यार्थी आहात का ज्यांना करिअर काय करायचं, दहावी नंतर पुढे काय निवडायचं याबद्दल कन्फ्युजन आहे? आपण असे पॅरेंट आहात का, पालक आहात का ज्यांना आपल्या मुलाला करिअरसाठी योग्य ते मार्गदर्शन करावंसं वाटतंय पण माहीत नाही ते कसं करायचं? मला मार्क्स किती मिळाले, सध्या मार्केटचा, करिअर मार्केटचा ट्रेंड कुठल्या दिशेने चालू आहे, स्कोप कुठल्या फील्डला जास्त आहे, पैसा कुठल्या फील्डमध्ये जास्त आहे, माझे मित्रमैत्रिणी कुठल्या बाजूला चालले आहेत, पिअर प्रेशर ज्याला आपण म्हणतो, पालकांची, माझ्या आईवडिलांची इच्छा मी कुठल्या करिअरला जावं आहे, स्टॅबिलिटी किंवा प्रेस्टीज कुठल्या करिअरमध्ये सध्या जास्त आहे. आपण आपलं करिअर निवडायसाठी अशा काही चुकीच्या मार्गांनी विचार करतो आहोत का? मग एखादं योग्य करिअर निवडण्यासाठी माझ्या मनातली इच्छा, माझ्या पर्सनल आवडीनिवडी, माझ्या व्यक्तिमत्वामधले चांगले वाईट गुण, आयुष्याबद्दलची माझी मूल्य, माझ्या व्हॅल्यूज याबद्दल विचार करण्याची खरंच किती गरज आहे मला? करिअरमधील यश आणि आयुष्याचा आनंद या दोन वेगळ्या संकल्पना आहेत हे मला समजून घेण्याची खरंच गरज आहे का? सतत वेगाने बदलत जाणारं जग, fast changing job markets, AI, artificial intelligence सारखी अत्यंत ॲडव्हान्स्ड मॉडर्न टेक्नॉलॉजी, या सगळ्याकडे आपण आपल्या करिअरमधल्या अडचणी किंवा माझे शत्रू म्हणून आपण पाहतो आहोत की या सगळ्या आव्हानांना यशस्वीरित्या सामोरं जाण्यासाठी मी माझ्यातले स्किल सेट्स डेव्हलप करण्याकडे, स्वतःला अपग्रेड करण्याकडे जास्त लक्ष देतो आहे. एखादी चुकीची ट्रेन पकडल्यावर आपण चुकीच्या दिशेला बराच प्रवास करून जातो आणि मग तिकडून परत आपण मागे येणं, युटर्न घेणं अशक्य होऊन जातं किंवा फार त्रासाचं होऊन जातं.
किंवा एखादं झाड आपण लावतो, when we plant a tree, चुकीचं किंवा निकृष्ट दर्जाचं बी आपण पेरलं आणि त्याला हवी तितकी मेहनत त्याच्यावर घेतली, मशागत घेतली, खत पाणी टाकलं, तरीही ते आपल्या इच्छेनुसार फळ देईल का? आपल्या करिअर निवडीबद्दल सुद्धा हे असंच आहे. आमच्या काउन्सिलिंगमध्ये बरेचसे क्लायंट्स आमच्याकडे स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन सारखे आजार घेऊन येतात. बरीच चर्चा केल्यानंतर महत्वाचं कारण कळतं की ते अशा कुठल्या तरी जॉबमध्ये अडकलेत जे त्यांना आनंद देत नाही, जे त्यांना दिवस रात्र मनाविरुद्ध मेहनत करायला लावतं, ज्यातून त्यांना समाधान मिळत नाहीये, ज्याला आपण जॉब सॅटिस्फॅक्शन म्हणतो. फक्त महिना अखेरीस येणारा चेक, सॅलरी किंवा इन्कम यासाठी फक्त ते राब राब राबतायत आणि मनातून कुठेतरी बरंच दुखी आहेत. नमस्कार, मी अमित चव्हाण. मी करिअर काउन्सिलर आहे. मी एक काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट आहे आणि आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत हा आगळा वेगळा करिअर काउन्सिलिंग वर्कशॉप, ज्यामध्ये एक ग्रुप सेशन होईल, ज्यामध्ये करिअरच्या दृष्टीने महत्वाची अशी एक पर्सनॅलिटी टेस्ट होईल, ज्यामध्ये एक पर्सनल सेशन होईल. या वर्कशॉपमधून मला काय फायदा होईल? मला माझ्यासाठी सुटेबल असं योग्य ते करिअर कुठलं याबद्दल माहिती मिळेल. त्यासाठी माझ्या पर्सनॅलिटीमधले, माझ्या स्वभावातले गुण, अवगुण यांची मला जास्त अधिक पद्धतीने ओळख पटेल. माझ्या आयुष्यामध्ये लॉंग टर्म सक्सेस आणि हॅपीनेस याचा बॅलन्स कसा मला साधता येईल याची माहिती मिळेल. थोडक्यात या सत्रामधून मला माझ्या आवडीच्या विषयांमधला अभ्यास, माझ्यासाठी सुटेबल जॉब किंवा बिझनेस, मानसिक आनंद आणि समाधान या सगळ्यासाठी योग्य ते मार्गदर्शन मिळेल. पुन्हा एकदा तुम्हा सर्व स्टुडंट्सचं आणि पालकांचं अगदी मनापासून कौतुक, करिअर निवडीसाठी अशा प्रकारचा सुज्ञ निर्णय घेण्याबद्दल. आपल्या ऑर्गनायझर्सचे अनेक आभार, अशा प्रकारची संधी समाजाला उपलब्ध करून दिल्याबद्दल. Thank you so much. लवकरच भेटू आपल्या करिअर काउन्सिलिंगच्या वर्गामध्ये.